आम्ही माननीय जरांगे पाटील जे मराठ्यांच्या आरक्षणासाठी लढत आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सुगाव बुद्रुक आणि अकोला सकल मराठा समाज यातर्फे भव्य रॅली काढून कमीत कमी इथून 1000-2000 लोक अकोल्यातून या जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळेजण जात आहोत. आणि मुंबई लोणावळ्याला पुण्यामध्ये आम्ही त्यांना त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहोत आणि तिथून पुढे आम्ही मुंबईला आझाद मैदानामध्ये जाणार आहोत जरांगे पाटलांसोबत. तर ही आरपारची मराठ्यांची लढाई आहे, याच्या पुढे मराठ्यांना उतरावं लागणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. आणि जास्तीत जास्त मराठ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन जरांगे पाटलांना पाठिंबा द्यावा, जेणेकरून शासनाला जाग येईल आणि मराठ्यांना आरक्षण मिळेल. तरी सर्व मराठी समाज बांधवांना जे काही जाणार आहे आणि जे इथे राहणार आहेत त्या सर्व मराठा समाज बांधवांना पुन्हा एकदा विनंती आहे का तुम्ही जातींना लक्ष घाला आणि या मराठा समाजाचं आरक्षण आपल्याला कसं मिळेल यासाठी सर्व मराठा समाज आणि इतर बांधव जे आपल्यासोबत सगळे आहेत त्या सर्व बांधवांना विनंती आहे की सर्वांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा अशी विनंती. सुगाव बुद्रुकमधून कमीत कमी 100-150 लोक आम्ही जाणार आहोत. 15 गाड्या आता रॅली काढून आम्ही त्या अकोल्याला जात आहोत आणि अकोल्यामधून त्याची तयारी आहे, तालुक्याचं नियोजन आहे, त्याप्रमाणे आम्ही मुंबईला जाणार आहोत.
शासन म्हणतंय का मराठा समाजात अनेक मातब्बर नेते आहेत, मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता आहे का, तर यावर तुमचं मत काय?
मराठा समाजामध्ये मोजकेच मातब्बर मंडळी आहे जे काही आमदार खासदार किंवा ज्यांचे कारखाने आहे. परंतु याचा अर्थ असा नाही का मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या सगळ्याच पुढारलेला आहे. कितीतरी गरीब मराठे आहे का ज्यांच्या मुलांना शिक्षण घेता येत नाही, काही मराठ्यांची चूल पेटायची सुद्धा पंचायत आहे, असे मराठे आपल्या महाराष्ट्रात आहे. तरी शासनाने याचा गांभीर्याने विचार करावा आणि जो मराठा आज एवढा रस्त्यावर कोट्यावधीनं उतरला आहे तो काय असाच हाऊस म्हणून उतरला नाही, असाच उतरलेला नाही, त्याची कुठंतरी तळमळ आहे आणि याची दखल शासनाने घेतली पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण हे दिलं पाहिजे.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही।
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!